आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
महाविकास आघाडी व इंडिया आघाडीच्या वतीनं बदलापूरमध्ये झालेली घटना आणि गेल्या 3 दिवसात राज्यामध्ये झालेल्या 10-12 घटना या अत्यंत दुर्दैवी घटना, या घटनांच्या बाबतीत महायुती सरकार फेल गेलेला आहे आणि म्हणून 24 तारखेला महाराष्ट्रव्यापी बंद करण्याचा निर्णय इंडिया आघाडी महाविकास आघाडीने घेतलेला आहे. कोल्हापूरमध्ये देखील शांततेनं संयमानं बंद केला जाईल. महायुतीला या ठिकाणी जागं करण्याचा प्रयत्न आम्ही या बंदच्या माध्यमातून करत आहोत. तर ते मार्ग जरा मला आता बिंदू चौकापासून सुरुवात त्या ठिकाणी होईल आणि कोल्हापूर शहरामध्ये सगळ्यांना आमची विनंती आहे, खाजगी आस्थापना असतील किंवा इंडस्ट्री असतील, सगळ्यांनी बंद पाळावा. सकाळपासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हा बंद असणार आहे. त्यामुळे नागरिकांनी या महत्त्वाच्या विषयावर आम्हाला सहकार्य करावं अशी आमची अपेक्षा असते.